Good morning all of you. आज आम्ही चौथीचे सर्व मुले आजचे आव्हान आम्हाला होते भा- परिसर अभ्यास भाग एक मधील तेरावा धडा दिशा व नकाशा यातील जास्तीत जास्त प्रश्न काढणे.
हं.
जिंकलेले मुले आज अम, अम, प्रश्न सांगत आहोत.
प्रश्न.
मुख्य दिशांची नावे लिहा. मुख्य दिशांची नावे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या मुख्य दिशा आहे. मुख्य दिशा किती? मुख्य दिशा चार आहे. अ, उपदिशांची नावे लिहा. आग्नेय, वायव्य, नैऋत्य व ईशान्य उपदिशा आहे. उत्तर व पश्चिम या दिशांच्या मध्ये कोणती उपदिशा आहे? उत्तर अ, उत्तर व पश्चिम या दिशांच्या मध्ये वायव्य ही उपदिशा आहे. सूर्य कोणत्या दिशेला मावळ उगवतो? सूर्य पूर्व या दिशेला उगवतो.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोणत्या दिशेला आहे? शिवाजी महाराजांचा पुतळा पूर्व या दिशेला आहे. पोस्ट ऑफिस कोणत्या दिशेला आहे? पोस्ट ऑफिस उत्तर या दिशेला आहे. झाड कोणत्या दिशेला आहे? झाड पश्चिम दिशेला आहे. हॉटेलच्या मागे काय आहे? हॉटेलच्या मागे पोलीस चौक आहे. बस स्टॉपच्या मागे काय आहे? बस स्टॉपच्या मागे बाजार आहे.
बीड जिल्ह्यात किल्ला कुठे आहे? बीड जिल्ह्यात किल्ला धारूर येथे आहे. बीड जिल्ह्यात धबधबा कुठे आहे? बीड जिल्ह्यात कपिलधार व सौताडा येथे कप धबधबा आहे. बीड जिल्ह्यात उद्या कवी मुकुंदराज यांची समाधी कुठे आहे? बीड जिल्ह्यात आद्य कवी मुकुंदराज यांची समाधी अंबाजोगाई येथे आहे. वैद्य वैद्यनाथाचे मंदिर कोठे आहे? वैद्यनाथाचे मंदिर परळी येथे आहे. पितळ पितळी भांडे कोठे तयार केली जातात? बीड पितळी भांडे बीड जिल्ह्यातील अ, अ, अमळनेर येथे तयार केली जातात. बीड जिल्ह्यात रेल्वे स्टेशन कुठे आहे? बीड जिल्ह्यात रेल्वे स्टेशन परळी येथे आहे.
वायू वायव्य व ईशान्यमध्ये कोणती दिशा आहे? वायव्य व ईशान्यमध्ये उत्तर दिशा आहे. धुळ धुळे हे गावापाशी कोणते गाव आहे? धुळे ह्या गावापाशी जळगाव हे गाव आहे. पश्चिम व च्या मध्ये कोणती दिशा आहे? पश्चिम व दक्षिणच्या मध्ये नैऋत्य ही दिशा आहे. रायगड किल्ला कोणत्या दिशेकडे आहे? रायगड किल्ला वायव्य दिशेला आहे. महाराष्ट्र पश्चिमेला कोणता समुद्र आहे? महाराष्ट्र पश्चिमेला अरबी समुद्र आहे. बीड जिल्ह्याच्या पूर्वेला कोणते जिल्हे आहे? बीड जिल्ह्याच्या पूर्वेला परभणी व लातूर हे जिल्हे आहे. बीड जिल्ह्याच्या पश्चिमे बीड जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता जिल्हा आहे? बीड जिल्ह्याच्या पश्चिमेला अहमदनगर जिल्हा आहे. बीड जिल्ह्याच्या उत्तरेला कोणते जिल्हे आहे? बीड जिल्ह्याच्या उत्तरेला जालना व औरंगाबाद हे जिल्हे आहेत. बीड जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? बीड जिल्ह्याच्या दक्षिणेला उस्मानाबाद हा जिल्हा आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रात पूर्वेला कोणते राज्य आहे? महाराष्ट्राच्या पूर्वेला छत्तीसगड राज्य आहे. वायव्य आणि ईशान्येच्या यामध्ये कोणती दिशा आहे? वायव्य आणि ईशान्येच्या मध्ये उत्तर ही दिशा आहे. ईशान्य व आग्नेय यामध्ये कोणती दिशा आहे? ईशान्य व आग्नेय यामध्ये पूर्व ही दिशा आहे. पश्चिम व उत्तरच्या मध्ये कोणती दिशा आहे? पश्चिम पश्चिमच्या व उत्तरच्या मध्ये वायव्य ही दिशा आहे. पूर्वाच्या विरुद्ध दिशा कोणती? पूर्वेची विरुद्ध दिशा पश्चिम आहे. उत्तरची विरुद्ध दिशा कोणती? उत्तरची विरुद्ध दिशा दक्षिण आहे. धन्यवाद.